घरात गरिबी येण्यापूर्वी मिळतात हे 7 संकेत. व्हिडिओ आवर्जून बघा, नाहीतर लक्ष्मी कायमची घर सोडून जाईल. नमस्कार मित्रांनो, घरामध्ये दारिद्र्य येण्यापूर्वी मिळतात हे 7 संकेत. हे संकेत समजले नाही तर येईल गरिबी. लक्ष्मी घर सोडून जाताना कधीच थेट सांगून जात नाही, पण ती घर सोडून जाताना हे 7 संकेत देते आणि जर का ते 7 संकेत तुम्ही ओळखले नाही तर तुमच्या आयुष्यात दारिद्र्य शिरकाव करू शकते. लक्षात ठेवा, हे 7 संकेत साधे नसतात, तर हे संकेत असतात दैवी इशाऱ्याचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घरात येणाऱ्या दारिद्र्यापूर्वी मिळणारे 7 दैवी संकेत, जे जर का वेळी समजले नाही तर तुमची लक्ष्मी घर कधीच पुन्हा पाहणार नाही. घरात सतत गोंधळ, वादविवाद आणि तणाव निर्माण होईल. जिथे लक्ष्मी राहते तिथे असतो शांततेचा वास, पण जिथे लक्ष्मी रोज वाद, भांडणे, मतभेद आणि रागाचा स्फोट होतो तिथे देवी लक्ष्मी क्षणभरही थांबत नाही. जर घरात कोणताही विषय साध्या मार्गाने न सुटता नेहमी वादातच सुटत असेल, जर दिवसभर एकमेकांशी गैरसमजच वाढत असतील तर समजा लक्ष्मी निघण्याच्या तयारीत आहे. हे आहे पहिला देवी संकेत की घरात नकारात्मक शक्ती वाढत आहे. लक्ष्मी नकारात्मक शक्तीच्या जागी कधीच राहत नाही. तुमच्या घरात असे काही घडतं का? सततचा कलह आणि मनस्ताप. लक्षात ठेवा, तुमच्या शब्दातच असतो लक्ष्मीचा वास. स्वप्नात साप, कर्दनकाळ किंवा कोरडी विहीर दिसणे. दुसरा संकेत येतो स्वप्नाच्या जगातून. होय, झोपेतून येतात देवी सूचना. जर तुम्हाला सतत स्वप्नात साप, विहीर किंवा काळे पाणी दिसत असेल तर ती लक्ष्मी जाण्याचं सूचनाच आहे. विशेषतः कोरडी विहीर किंवा पडत चाललेली खोल खडी हे स्वप्न दारिद्र्याचे अतिशय स्पष्ट चिन्ह आहे. स्वप्न ही पोकळ नसतात, ती असतात सूचना, आत्मा, ब्रह्म आणि देव यांच्यातील संवाद. घरातील देवाऱ्यात दिवा चटकन विझणे. एखादी वेळ असेल तुम्ही देवाला दिवा लावता आणि काही क्षणात तो भिजून जातो. वारा नसतानाही, हवा नसतानाही दिवा कायमचा अंधार करतो, भिजून जातो. हे आहे तिसरं लक्षण. घराच्या देवस्थानात सकारात्मक ऊर्जा कमी होत आहे. लक्ष्मी घरात टिकते ती फक्त तेव्हाच जेव्हा दिवा, धूप आणि भक्तीचा वास दरवळत राहतो. जर रोज दिवा लावताना अडचण येत असेल, जर तेल वाया जात असेल, वात विझत असेल, समजा लक्ष्मी घर सोडून जात आहे, तर हे आहेत इशारे.
घरात अचानक येणाऱ्या नकोशा पाहुण्यांची वाढ. तुमच्या घरात अचानक अशा व्यक्ती येऊ लागल्या आहेत का, ज्यांची ऊर्जा नेहमी नकारात्मक वाटते? काही वेळा काळाचा खेळ म्हणून नकारात्मक आत्म्याचे वाईट नजर असणाऱ्या लोकांचं आगमन वाढतं. अशा लोकांची घरात वाढलेली वर्दळ ही आहे चौथा संकेत की लक्ष्मी जाऊन त्यांच्या जागेवर लक्ष्मी स्थिर होत आहे. घरात वाईट शक्ती येत असेल, चांगली ऊर्जा नष्ट होते आणि त्यासोबतच संपत्तीही नष्ट होते. घरात अन्न वाया जाणार किंवा वारंवार अन्न खराब होणार. लक्ष्मी आणि अन्नाचं नातं खूप गैर आहे. अन्न म्हणजेच अन्नपूर्णा आणि अन्न म्हणजेच लक्ष्मीचं स्वरूप. पण जर घरात दर आठवड्याला अन्न वाया जात असेल, फ्रीजमध्ये अन्न खराब होत असेल किंवा अन्न प्रचंड वाया जात असेल तर लक्षात ठेवा, लक्ष्मी नाराज झाली आहे असे समजा. अन्नाचा अपमान केल्यावर लक्ष्मी कधीच परत येत नाही. अन्नाच्या थेंबातही धनाचं स्वरूप आहे. घरातील साजरी झाडं सुकू लागली, माती कोरडी होणे, घरात जर तुळशीचे रोप असेल किंवा मनी प्लांट किंवा इतर शुभ वनस्पती अचानक कोमेजू लागल्या तर हे आहेत एक सूक्ष्म पण तीव्र देवी इशारा. झाडे जिथे असतात तिथे ऊर्जा असते. झाडे सुकतात तेव्हा लक्ष्मीचा आशीर्वाद दूर जातो. विशेषतः तुळस जर सुकत असेल तर काळवंडत असेल किंवा कीड लागली असेल तर लक्षात घ्या, हे संकेत आहेत दारिद्र्य येण्यापूर्वीचं. घरात मुंग्या, झुरळ आणि उंदीर वाढणे ही लक्षणे जरा भौतिक वाटतात, पण त्यामागे आहे गूढ आध्यात्मिक सत्य. घरात अचानक मुंग्या, उंदीर, झुरळ किंवा इतर कीटक वाढू लागले तर त्या केवळ कीटक नसतात, ते असतात लक्ष्मीच्या जाण्याचे इशारे. विशेषतः जर पैसे ठेवलेल्या जाग्यांवर मुंग्या लागल्या किंवा देवीच्या स्थानाजवळ अशा कीटकांचं वास्तव्य वाढले तर ते अत्यंत गंभीर लक्षण आहे. मित्रांनो, या 7 देवी संकेतांकडे जर तुम्ही वेळेत लक्ष दिले तर तुमचं घर शाश्वत लक्ष्मीमय होईल. पण जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर लक्ष्मी घर सोडून जाईल आणि तिच्यासोबत लक्ष्मी, समृद्धी, आनंद आणि शांतीही निघून जाते. तुमचं घर लक्ष्मीमय असावं म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.